इरण इरण याला आमच्या इकडे इरणं म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात सांगा बरं. इरलं इरणं. विहीर बघा किती भरली आहे. हे ते विहिरीत झाड पडले काढाय पाहिजे आहे ना, कचरा कचरा तो तो विहिरीत
अरे त्या
काय
निकल्या
काय तोडलंय
काय काढून घ्या ना का
पण ते कधी आलता तोडाय काय?
कधी एक
हा काय याच्यातलं मासा आहेत काय का अजून? हा ते मोठे वर येतात का?
झालं एवढं, आता थोडंसं राहिलं लावायचं का झालं, टेन्शन नाही मग.
Low battery battery.
कसं आहे पॉन्चो मित्रांनो, हा पॉन्चो आमच्याकडे वापरतात भात लावणीसाठी, परंतु आता जरा थोडा पाऊस उघडलाय. हा बघा, आता मी तुम्हाला निसर्ग दाखवतो. या साईडचा डोंगर बघा, बघा किती छान धबधबे निघालेत, पूर्ण धबधबे झालेत बघा. बघा अजून पाऊस खूप पडायचा आहे, त्याच्यानंतर भरपूर धबधबे होतील आपल्या भागामध्ये. आणि नंतर तुम्हाला तर माहिती आहे सह्याद्रीच्या कुशीमध्ये या डोंगर रांगेत पाऊस खूप अतिप्रमाणात पडतो. आणि आज तर काहीतरी जास्त पावसाचा इशारा दिलेला, अलर्ट दिलेला आपल्या भागामध्ये, परंतु काही पाऊस नाही आहे. हा बघा, असं काही आपला भाग आहे बघा पूर्ण, पाहू शकताय किती छान असा हिरवा हिरवा निसर्ग झाले, फुल ग्रीनरी झाले, फुल ग्रीनरी खतरनाक दिसतंय. झालं का ग? झालं? हा बघा, अशा प्रकारे भात लावणी करतात बघा. झाले आता आपलं पूर्ण वावर लावून बघा, बघू शकताय. सकाळीपासून लावलेलं, आता 1 वाजत आलाय, 1 वाजले आम्हाला पूर्ण लावायला एवढं. हे पहा किती मोठे हे काय, इकडून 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 भरपूर मोठं वावर आहे. सकाळी 8 ते 1, 8 9 10 11 12 1, 5 तास लागलेत, 5 तास, पूर्ण 5 तास. तर असा लुक आहे बघा, पूर्ण जर्किंग बघा, कसलं खातबीत कसले खराब होऊन गेलेत, खरं खतरनाक. हे पूर्ण जर्किंग बिर्किंग. हे आहे का इरणं? इरणं माहिती का तुम्हाला? इरणं हा बघा, <laughs> इरण्यामध्ये जाऊ आता मस्तपैकी. काय घ्यायचं आता? काय नाही ना. चला आता मित्रांनो, मधली सुट्टी झाली जेवायला. जेवले का तुम्ही सर्व? काय राहिलं आता आपलं अजून? आता हे मूठ काय करायचे उरलेले? मूठ भाताचं रोप उरलंय अजून, थोडंसं थोडंसं उरलंय, पण आज संपूर्ण आमची भात लावणी झालेली. आजपासून मोकळा फ्री. आजपासून मित्रांनो तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ पाहायला भेटतील, नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत घेऊन यायचा 100% प्रयत्न करणार. आजपासून फ्री झालोय, कमीत कमी आता 12 दिवस कंटिन्यू आवणी चाललेली, कंटिन्यू. चल घेतो मी. तर अशा प्रकारे आपलं इरणे.
चप्पल घालू दे आता. हा बघा एवढी झाली आवणी बघा, थांबा बरं का. हा बघा, हे पहा, आत्ता पूर्ण वावर दिसत असेल बघा, खूप लांबपर्यंत वावर आहे, खूप लांबपर्यंत बघा, पार तिथपर्यंत वावर आहे, खूप लांबपर्यंत. हा धबधबा कसा आहे बघा, किती छान धबधबा आहे बघा मित्रांनो बघा. तर चला जाऊ आता आपण, पाऊस नाही कशाला, कसं हिरणं, थंडी वाजत नाही पण याने अजिबात. चलो चे हो ते पूर्ण अशी पायवाट आहे, त्याच्यातून जायचं आपल्याला आता निवांत. हे बघा, हे बघा, हे बघा. मोठी मोठी जांभळं आलेली चांगली. याला नाकाला काय लागले माहित, केस बिस कसा अवतार होऊन गेलाय. आता मस्तपैकी आंघोळ वगैरे करून फ्रेश व्हायचं मस्तपैकी. तर चला, आपली तर भात लावणी जी असते, आवणी असते, ती आज आपली कंप्लीट झालेली. अजून बऱ्याच जणांच्या बाकी आहेत, कारण की पाऊस नाही आहे जास्त यावर्षी. यावेळेला पाऊसच नाही आहे. यावेळेला खूप पाऊस असतो पण यावेळेला पाऊसच नाही. हे बघा इथं पण अजून बघा, हे बघा रोप आहे तसंच आहे, अजून भात लावणी राहिली. नानाची आमची आवणी ही तर ही सुद्धा राहिलेली बघा. ते काय पूर्ण बघा रोप दिसत असेल तुम्हाला, हे रोप राहिले अजून, कारण की पाणीच नाही का वावरामध्ये. बघा पाणी, हे जे पाणी दिसते एकदम नॉर्मल पाणी, हे एवढं नाही, पाणी भरपूर लागत नाही का, भरपूर लागत नाही का, असं थोडक्यात पाण्यात काहीच होत नाही. तर चलो आता घरी जाऊया आपण, जाऊ तर जेवण करूया आणि मग त्याच्यानंतर फ्रेश होऊया. वाट टाकू थांबा. बघा आपण अशा वाटेने आलो बघा, बघा इथून आलो असं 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 असं, अशी काहीशी वाट आहे बघा. बापरे लाल्या, मग तुम्हाला लाल्या दाखवतो आमचा. लाल्या काय रे, चल कुठे गेलता, चल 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 चल. हा आमचा लाल आहे बघा, किती छान आहे लाल्या. हा बघा लाल्या, हा बघा अशा प्रकारे काही निसर्ग आहे आमच्या गावाकडील. हा बघा इथं तर किती माणसं आहेत आज आवणी करायला. हे बांबूची रोपं आलीत बघा आपल्याला लावायला, परंतु काही अजून लावली नाहीत आपण. इर नाही ठेव का इथं लाल इकडे. कुठे गेलता, कुठे गेलता तू सांग, कुठे गेलता, कुठे गेलता? चल चल फिरायला जाऊ आपण, चल. कोंबड्या काय करतात रे, कोंबड्या काहीतरी खात्यात आहेत. चलो हा बघा, इथं पण रोप राहिले बघा अजून कितीतरी, बरीच आवणी राहिली अजून बाकी आमची, म्हणजे आमच्या गावामध्ये बऱ्याच लोकांची अशा प्रकारे आहे. बघा, इथं आवणी चालू आहे बघा, किती लोक आले हा बघा. अशा प्रकारे वातावरण आहे आमच्या गावचं. माझं जर्किंग धुवायचं, धुते का जर्किंग? धु ना माझं एवढं. हा धु, कारण की आता काय झाले आवणी आपली. सर लाल्या, सर बाजूला, सर सर. Bye bye.